जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
सगळ्यांना हरिओम, प्रणाम. गजानन माऊली योगीराज यांच्या पावनभूमीमध्ये आपल्याला महाराष्ट्र योग शिक्षक संघाचं हे संमेलन करण्याची संधी मिळत आहे. हे आपलं पाचवं योग संमेलन आहे. सन्माननीय व्यासपीठावरील उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, योग शिक्षक, योग साधक. दुपारचा 1 वाजला, सगळ्यांना भूक लागलेली आहे. 75% लोक तिकडे गेलेली आहेत, पण ते ऐकत आहेत, आहेत इथे ऐकत आहेत. चला, महाराष्ट्र योग शिक्षक संघाने एक सगळ्यांना सांगितलं आहे की दर महिन्याला शेवटच्या रविवारी ऑनलाईन सभा होत असते. 11 वेळा ऑनलाईन, 12व्या वेळी ऑफलाईन. तर या ऑफलाईन सभेसाठी आपण इथं आलेले आहोत आणि हे वर्षातून एक वेळा होत असते. आत्तापर्यंत हे पाचवं ठिकाण आहे. 4 ठिकाणी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये करत असतो. मग ही सभा करण्यामागचं उद्दिष्ट काय आहे? एका ठिकाणी महाराष्ट्रभरातून हजारो योगशिक्षक एकत्र आले पाहिजे, योग शिक्षकांच्या प्रश्नावर इथे चर्चा झाली पाहिजे व योग शिक्षकांसाठी पुढची दिशा इथे ठरवली गेली पाहिजे. म्हणून हे योग शिक्षकांनी योग शिक्षकांसाठी, योग शिक्षकांच्या हितासाठी केलेलं संमेलन जर कोणतं असेल तर महाराष्ट्र योग शिक्षक संघाचं योग महोत्सव जो दरवर्षी होतो. आत्तापर्यंत योगाच्या बऱ्याच संघटना आहेत. तुम्ही सगळ्या संघटनेमध्ये बऱ्याच संघटना आहेत. इथं आलेला योग शिक्षक आकाशातून पडून आलेला नाही आहे, कुठल्या तरी संघटनेसोबत तो जुळलेला आहे. माझी सगळ्यांना एक विनंती आहे, कुठल्याही संघटनेसोबत जुळा, काही अडचण नाही, पण जेव्हा योग शिक्षकाच्या हिताचा प्रश्न येतो तेव्हा महाराष्ट्र योग शिक्षक संघासोबत जुळा आणि तुमच्यासाठी ही संघटना लढणारी आहे. भारत देशातील 5 राज्यांमध्ये योग आयोग लागू आहे. मित्र हो, ज्या ठिकाणी योग आयोग लागू होतो त्या ठिकाणी एकही योग शिक्षकाचा प्रश्न शिल्लक राहत नाही. आज रोजी महाराष्ट्रामध्ये 40,000 योग शिक्षक आहेत. किती आहेत? 40,000. 40,000 योग शिक्षकांचे रोजगाराचे आणि कुटुंबाचे काय प्रश्न असतील? डिग्र्या घेतल्या, डिप्लोमा झाला, BA झाला, MA झाला, पण रोजगार नाही. आरोग्यवर्धिनीच्या माध्यमातून मागील 5 ते 7 वर्षापासून रोजगार होता. 1 एप्रिल 2025 पासून सर्व आरोग्यवर्धिनी केंद्रावरील योग शिक्षकांची सेवा खंडित करण्यात आली, बंद करण्यात आली, परत ती चालूच केली नाही. योग शिक्षकांच्या संघटना होत्या का? आज ही महाराष्ट्र योग शिक्षक संघटनेच्या माध्यमातून या प्रश्नावर खूप मोठा आवाज उठवलेला आहे आपण. या प्रश्नावर आमचे यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शरदजी बजाज सरांनी या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगामध्ये जर पहिला मोर्चा झाला असेल योग शिक्षकांचा तर तो यवतमाळला झाला. त्यामध्ये शरदजी बजाज सर होते, विद्याताई ब्राह्मणकर होत्या, माधुरीताई हत्तीमारे, गणेशजी सव्वालाखे, हे जी आमची मंडळी होती, प्रवीणजी मस्के, ॲडव्होकेट बाबूराव मस्के, या मंडळींनी पुढाकार घेऊन पहिला मोर्चा, मोर्चा काय असतो हे अखंड महाराष्ट्राला दाखवून दिलं आणि सगळ्यांना सांगितलं की असा मोर्चा काढा. मित्र हो, इथं आपण थांबलेलो नाही आहे. मोर्चा महाराष्ट्र लेवलला विधानभवनावर पण आपल्याला न्यायचा आहे. डिसेंबर महिन्यामध्ये आपलं अधिवेशन असतं, हिवाळी अधिवेशन, योग शिक्षकांच्या प्रश्नावर तिथं मोर्चा न्यायचा आहे. त्याविषयी उद्या आपण इथे चर्चासत्र ठेवलेलंच आहे. सगळ्यांनी जर साथ दिली, सगळ्यांचं जर सहकार्य मिळालं तर निश्चितच आपण योग शिक्षकांच्या प्रश्नासाठी आणि योग आयोग स्थापनेसाठी विधानभवनावर मोर्चा नेऊया, हे मी तुम्हाला वचन देतो. आणि तुम्ही आम्ही हटणार नाही, कारण आम्ही कोण आहोत? छत्रपती शिवाजी महाराजांची लेकरं आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे लेकरं कधी भीत नसतात. आणि एक लक्षात घ्या, ज्यावेळी महाराष्ट्र जागा होतो तेव्हा संपूर्ण देश हादरतो. आज संपूर्ण देशामध्ये एवढी स्ट्रॉंग संघटना कुठलीच नाही की जेवढी महाराष्ट्र योग शिक्षक संघ आहे. सगळ्या संघटना राजकीय हेतून किंवा व्यवसाय करण्यासाठी बनलेल्या आहे. योग शिक्षकांच्या हितासाठी फक्त एकच संघटना बनलेली आहे, तिचं नाव तुमच्या समोर आहे. हे वाचताना तुम्हाला स्वाभिमान वाटतो की ही संघटना माझी आहे. या लाल पट्ट्याची ताकद वाढवा, या लाल पट्ट्याची ताकद वाढवा. 36 जिल्हे आणि 358 तालुक्यामध्ये ही संघटना पोहोचली पाहिजे. 36 जिल्हे 358 तालुक्यामध्ये मातीच्या कणाकणामध्ये आणि जनतेच्या मनामनामध्ये ही संघटना पोहोचली पाहिजे. जेव्हा तुम्ही हा पट्टा घालून कोण्या कार्यालयात गेले तर तिथला अधिकारी पहिले घाबरला पाहिजे की हा महाराष्ट्र योग शिक्षक संघाचा सदस्य आहे. ही ताकद तुमच्यामुळे येईल, एकटा मी करून काही होणार नाही. मग उठा, जागे व्हा, हे सगळं रान पेटवा, महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या पाठीशी उभे राहा. मला माहीत आहे सगळ्यांना भूक लागली म्हणून मी काही बोलणार नाही. असेच संघटनेसोबत जुळून राहा. तर योग आयोग, योग आरोग्यवर्धिनीवरील योग शिक्षकाच्या समस्येसाठी आणखीन काय काय झालं? आरोग्यवर्धिनी योग शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष गजानन चौधरी हे कोणाकोणाला भेटले? सर्वप्रथम मी प्रसाद कुलकर्णी सर, अवचार सर आणि गजानन चौधरी सर देवेंद्र फडणवीस सरांची भेट घेतली, त्यांना हे प्रश्न मांडले. त्याच्यानंतर मेघनाताई बोर्डीकर राज्य आरोग्यमंत्री, त्यांची आम्ही तिघांनी भेट घेतली. त्यानंतर प्रकाशजी आंबेडकर आरोग्यमंत्री यांची भेट गजानन चौधरी आणि त्यांच्या टीमनं घेतली. यानंतर 3 वेळा चंद्रज्योतीताई मुख्यमंत्र्यांना भेटायला गेल्या, सोबत प्रसादजी होते, दालनात बसले, वापस आले, यांची भेट झाली नाही. तिसऱ्या वेळी भेट झाली. हट्ट कसा असतो पहा, सोडलंच नाही, कारण आम्ही मराठे आहोत, मरेंगे लेकिन हटेंगे नाही. माफ करा, महाराष्ट्रात राहणारा प्रत्येकजण मराठा आहे. महाराष्ट्रात राहणारा प्रत्येकजण मराठा आहे, तो कुठल्या जातीचा असो, कुठल्या धर्माचा असो, या भूमीत राहणारा प्रत्येकजण मराठा आहे आणि प्रत्येकजण शिवरायांचा मावळा आहे. ही मावळा आमची चंद्रज्योतीताई आहे का इथं? असेल तो उभ्या राहा. या हटली नाही. 3 वेळा मुंबईला गेली, तिसऱ्या वेळी त्यांची भेट झाली.
फडणवीस सरांसोबत या ताई समोर या. तिसऱ्या वेळी त्यांची भेट झाली. ताईंनी त्यांना आपल्या कार्यक्रमाला यायचं निमंत्रण दिलं आणि योग आयोगाबद्दल, आपल्या 12 सूत्री मागणीपत्राबद्दल चर्चा केली. या ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. ताई समोर या, तुम्ही तिकडे समोर जा आणि तिथेच उभ्या राहा, कारण ही एकटी वाघिणी नाही, आणखीन एक दुसरी वाघीण आहे आमच्याजवळ आणि तिचं नाव आहे सुपर्णाताई पाल. उभ्या राहत आहे. भेट कुणाची घ्यायची? आमदाराला आपण निवेदन देतो असं, सर आमचं मागणीपत्र तुम्ही मंत्रालयाला पाठवा. सगळ्यांनीच दिलं, त्यांनी पाठवलं, त्याच्यासोबत आपलं पत्र जोडलं, दिलं, हे तर काम झालं. पण या ताईने सुद्धा देवेंद्र फडणवीस सरची भेट घेतली. कोणाची भेट घेतली? देवेंद्र. किती दिवस झाले ताई भेट घेऊन? एक 15 दिवस झाले. आणि विनंती केली इकडे येण्यासाठी, योग आयोगाबद्दल चर्चा केली. तर हे काही छोटं कार्य नाही मुख्यमंत्र्याची भेट घेणं. या दोन्ही ताईबद्दल एकदा आपण टाळ्या वाजवूया. या स्वराज्याच्या रणरागिणी आहेत, तुम्ही सगळ्याच आहेत, पण ह्या पुढे येऊन यांनी काम केलं. यातलं एक सुद्धा योग शिक्षक कमी नाही. यातला एक एक शिक्षक म्हणजे 100 योग साधकांना आणण्याची शक्ती आहे. महाराष्ट्रात 7000 सदस्य आहेत आपले, पैकी आपण 1000 लोकांचंच नियोजन करतो. भविष्यात योग संमेलन 3 दिवसाचं करण्याचा विचार आहे. किती दिवसाचं? 3 दिवसाचं. आणि 2000 लोकांचं करण्याचा विचार आहे. तुमची सहमती असेल तर जोरदार टाळ्या वाजवा, कारण नुसतं योग संमेलन म्हणलं की लिंक पूर्ण होऊन जाते 1000 लोकांची, पुन्हा त्रास होते प्रसादजीला. काय करायचं, नोंदण्या कशा वाढवायच्या हा त्रास होतो. विचार आहे पुढचं योग संमेलन कुठे होईल हे आपण आमची फाउंडेशन बॉडी ठरवेल उद्याला. आत्ताच मनीषाताईशी बोलणं झालं, करायचं का? धन्यवाद. या समोर. पुढचं योग संमेलन आपलं धुळे जिल्ह्यामध्ये होणार आहे. मनीषाताई चौधरी आणि धुळे जिल्ह्याची पूर्ण टीम समोर या, कारण तुम्हाला हे सगळं पेलायचं आहे. समारोपीय कार्यक्रमामध्ये तुम्हाला मानाची ढाल, ती ढाल इथे आणली नाही आहे. आपल्या संमेलनाचा जो लोगो आहे त्याची ढाल बनवलेली आहे, ही ढाल फिरती आहे. समारोपीय कार्यक्रमामध्ये तुम्हाला मिळेल. सोबत आपला जो ध्वज आहे तो ध्वज मिळेल आणि हा संमेलनाचा पदभार तुम्हाला पुढच्या वेळेस दिला जाईल. हा आहे उत्तर महाराष्ट्र विभाग. सुनीलजी गुरव सर तुम्ही समोर या आणि पुढील संमेलनाचे अध्यक्ष राहतील सुनीलजी गुरव सर. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. सगळ्यांना धुळ्याला जायचं आहे. माहीत नाही हे उत्तर महाराष्ट्र खूपच ऍक्टिव्ह आहे. प्रसाद सर तिथलेच आहे आणि माहीत नाही त्यांनी काय केलं ते पुढचं संमेलन ते तिकडे घेऊन गेले. चला एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. अध्यक्ष आहे, महासचिव आहे, कोषाध्यक्ष आहे. धन्यवाद टीमचे सगळ्या. पुढचं सगळं तुम्हाला हे करायचं आहे नियोजन. आणि समारोपीय कार्यक्रमामध्ये तुम्हाला रीतसर सगळे कागदपत्र मिळतील.
प्रत्येकाला पद पाहिजे असते, प्रत्येकाला संघटनेत पद पाहिजे असते, फोटो पाहिजे असते आणि पुस्तकात नाव पाहिजे असते. आपण योग शिक्षक आहोत, सगळ्यांनी थोडंसं याच्या पलीकडे जा, म्हणजे आयोजकाला त्रास होत नाही. मी मी माझं माझं याच्या पुढे जा, म्हणजे आयोजकाला त्रास होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, सगळी पदं बदलणारी असतात, कोणीच इथं परमानंट नाही, मी सुद्धा परमानंट नाही. गुढीपाडवा 2022ला महाराष्ट्र योग शिक्षक संघाची स्थापना झाली योगा फाउंडेशनची, आणि योगा फाउंडेशनच्या स्थापनेच्या वेळी मी अध्यक्ष होतो. माझा कालावधी हा 5 वर्षाचा आहे. गुढीपाडवा 2027ला माझा कालावधी संपेल. त्यानंतर यांनी मला आग्रह केला तरी मी अध्यक्ष राहणार नाही, कारण माझ्यापेक्षाही जास्त बुद्धिमत्ता असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ लोक इथं बसलेले आहेत, ते माझ्यापेक्षाही जास्त या संघटनेला पुढे नेतील आणि ही संघटना पुढे गेलेली आपल्याला पाहायची आहे. पदं बदलत राहतात, पदं बदलत राहतात आणि ती बदलावी लागतात, कारण कुणाल सरनी सांगितलं संघटना प्रवाही असली पाहिजे. पाणी जर साचून राहिलं तर त्याच्यात किडे कीटक होतात. संघटना प्रवाही असली पाहिजे, हे बदलतं असलं पाहिजे. प्रसाद सर यावर्षी राज्य कार्यकारी अध्यक्ष होते, वर्षभर त्यांनी काम केलं, काल रात्रभर ते झोपले नाही, कोण कुठं कोणाला कोणती रूम द्यायची, मग दरवर्षी ते काम कसं करतील. आणि आता पुढील वर्षीची ही जबाबदारी आपण देतो आहे कुणालजी महाजन सरांना. कुणाल सर समोर या. पुढील वर्षीचे आपले राज्य कार्यकारी अध्यक्ष आहेत कुणालजी महाजन सर, आणि पुढील वर्षीचे सगळं कार्यक्रम ते सांभाळतील. त्यांचा कार्यकाल सुरू होतो 1/4/2026 पासून 31/3/2027 पर्यंत. म्हणजे पुढील योग संमेलन सुद्धा त्या उत्तर महाराष्ट्रातच आहे. तुमचे कार्यकारी अध्यक्ष सुद्धा तिकडचेच आहे, प्रसादजी सुद्धा तिकडचेच आहे, योगेशजी कुलकर्णी सुद्धा तिकडचेच आहे आणि संघटना सुद्धा तिकडचीच आहे. तुम्ही म्हणता असं कसं बोलता, हे सत्य आहे. ही संघटना कशामुळे निर्माण झाली तर आहिरे सरांच्या एका फोनमुळं. आहिरे सर, प्रसादजी आणि कोण होतं दिल्लीला गेलेले अशोक पाटील सर, आणखीन एक डॉक्टर होते तुमच्यासोबत, हे दिल्लीला गेले, दिल्लीवरून परत आले आणि मला फोन आला त्यांचा की सर आपल्याला महाराष्ट्र योग शिक्षक संघाची स्थापना करायची, तुम्ही जर हो म्हणले तर अखंड महाराष्ट्र तुमच्या मागे येतो आणि आपल्याला हे सगळं कार्य करायचं आहे. मी त्यांना हो म्हणलो. म्हणजे या सगळ्या संघटनेची जर सुरुवात कुठून झाली असेल तर त्यांच्या फोनपासून झाली. कुणाच्या? उत्तमराव आहिरे सरांच्या. या सर तुम्ही पण समोर या आणि तुमच्या शुभ हस्ते तुम्ही कुणाल महाजन सरांना हे आपलं तुमच्या शुभ हस्ते तुम्ही कुणाल सरांना पुढील कार्यकारी अध्यक्षपदाचं हे द्या, नियुक्तीपत्र द्या. चला जोरदार टाळ्या वाजवूया.
महाराष्ट्रामध्ये योग शिक्षक घुसमटत होता. कोरोना कालावधी आला, योग शिक्षकांचा सगळा रोजगार गेला. त्या काळामध्ये ह्या सगळं 2020 पासूनचा हा प्रवास आहे. डोक्यामध्ये विचार आला आणि सर्वप्रथम तो विचार मी आमच्या पुसद शहरातील आमचे मार्गदर्शक गुरु शरदजी बजाज सरांना म्हणून दाखवला. त्यांनी मला पाठिंबा दिला या विषयाबद्दल. आणि त्यानंतर आमचे सगळे मित्र, जसं मनोज नाईक सर असतील, प्रवीण मस्के सर असतील, ॲडव्होकेट बाबूराव मस्के सर, वंदनाताई कदम, ह्या आमच्या महिला, या सगळ्यांनी सपोर्ट केला. सर्वप्रथम याची मुहूर्तमेढ पुसद शहरामध्ये रोवली आणि त्या छोट्याशा गावामध्ये आज 250 सदस्य आहेत. छोट्याशा गावामध्ये 250 सदस्य आहेत आमच्या पुसदमध्ये. आणि एक सांगायचं विशेष म्हणं, 21 जूनचा जो कार्यक्रम होतो अखंड महाराष्ट्रामध्ये फक्त पुसद शहरामध्ये एकट्या महाराष्ट्र योग शिक्षक संघाचा होतो. तर तुम्हाला सुद्धा तुमच्या गावामध्ये महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या बॅनरखालीच कार्यक्रम घ्यायचा आहे. कसा घ्यायचा आहे? पहिले तुम बदलो, बाद में दुनिया बदलेगी. म्हणून आम्ही पहिल्यांदा बदललो. आमची मोठी टीम आहे. प्रत्येक कार्यक्रम आमचा महाराष्ट्र संघाच्याच बॅनरखाली होतो. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी असाल जिल्हा अध्यक्ष, कार्यक्रम आपल्याच बॅनरखाली घ्या. सदस्य संख्या कमी असू द्या, तालुका अध्यक्ष आपल्याच बॅनरखाली घ्या, सदस्य संख्या कमी असू द्या, चालेल. पण तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी योग शिक्षक म्हणून बोलवलं असेल त्या ठिकाणी गळ्यात पट्टा घालून जा. म्हणजे आलेला हा योग शिक्षक कुणाचा आहे तर महाराष्ट्र योग शिक्षक संघाचा आहे असं प्रत्येकाला दिसलं पाहिजे. तरच ही संघटना सगळीकडे वाढेल आणि या संघटना सरकारच्या कानावर जाईल. सरकारचे कानं खूप बद्ध आहेत, ते काय एवढे सोपं नाही चांगलं करणं. मराठा समाजाचं जे आंदोलन झालं, जरांगे पाटलांनी केलं, ते काही एवढं सोपं नव्हतं. खूप दिवसापासून तो एक विचार सगळ्या समाजामध्ये होता आणि खूप मोठा संघर्ष केल्यानंतर त्यांना जे काय मिळालं ते मिळालं. तर त्यांना संघर्ष योद्धा म्हणतो आपण, त्यांचंच आपल्याला अनुकरण करायचं आहे. योग शिक्षकासाठी खूप मोठा संघर्ष करून महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्र राज्यामध्ये योग शिक्षक आयोग, योग आयोग स्थापन झालाच पाहिजे आणि तो आम्ही करणारच आहोत. चला सगळेजण एक वेळा म्हणूया, महाराष्ट्रात योग आयोग स्थापन, महाराष्ट्रात योग आयोग स्थापन झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हरिओम, धन्यवाद.
धन्यवाद सर.